आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
नमस्कार मित्रांनो, मी आदर्श खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, दर्यापूर नगर परिषदेच्या या धामाधुमीमध्ये तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा या ठिकाणी प्रचार चालू आहे आणि अशातच आपल्यासोबत काही प्रश्न विचारण्याजोगते यांच्यासोबत आपल्या सोबत हे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण थेट चर्चा करूया. सर्वप्रथम आपल्यासोबत जयंत दादा वाकोडे आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA news मध्ये दादा आपलं स्वागत.
धन्यवाद, thank you.
दादा, आज हा आपला प्रचार चालू आहे, काय सांगू शकता प्रचाराबद्दल?
प्रचार आता निवडणुकीचा प्रचार तर नियम म्हणजे याच्याप्रमाणे चालूच आहे आमचा. आणि आम्ही जे केलेले विकास कामं आहे हे लोकांच्या नजरेत आणून द्यायचे आहे आणि तुमच्या माध्यमातून हे प्रखरपणे लोकांपर्यंत पोहोचतील.
दादा, हा जो तुमचा उमेदवार आहे, हा चेहरा तुम्ही का निवडला, काय सांगू शकता?
सर्वांनी आता कोण कोण उमेदवार दिला तुम्ही पाहिलेला आहे. कोणी कोणता दिला, कोणी कोणता दिला, कोणी घरातला दिला, कोणी दारातला दिला, कोणी या जातीचा दिला, कोणी त्या जातीचा दिला. पण आम्ही असं ठरवलं की चला आपण मुस्लिम उमेदवार देऊ, मुस्लिमांना संधी देऊ, हेच आम्ही ठरवलं आणि आम्ही मुस्लिम उमेदवार दिला.
अनेक पक्षातर्फे मुस्लिम बांधवांना वगळण्यात आलं, त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यावर तुमचं काही बोलणं राहील?
आता कसं झालं माहिती आहे का, मुस्लिमांना फक्त मतदार म्हणून वापरले जाते.
हो.
आता या बाबडीमध्ये असंच होतं आधी की या बाबडीचं कडे दुर्लक्ष होतं, लोक यायचे, मतं मागायचे, निघून जायचे. मग आमच्या लक्षात आलं की आपल्या बाबडीकडे खूप दुर्लक्ष होत आहे. मी सोशल वर्कमध्ये बरंच बरंच काम केलेलं आहे. मग मी माझ्याच गावाकडे दुर्लक्ष का करावं असं मी माझ्या मनात आलं आणि बाबडीकडे लक्ष देणं चालू केलं. आणि पहिला प्रश्न असा माझ्या डोळ्यासमोर आला की या बाबडीला हा पूल, तिथं छोटासा पूल होता एक, ते फार पूर्वीच्या काळात निर्माण झालेला, त्या पुलामुळं 101 लोकांचा जीव गेला होता. तो मोठा प्रश्न माझ्या समोर एक दत्त म्हणून उभा झाला आणि त्याच्या विरोधात मी आंदोलनं सुरू केले आणि आंदोलनं सुरू केले, लोकांनी मला निवडून दिलं, लोकांनी निवडून मला दिलं आणि त्याचा प्रत्युत्तर म्हणजे हा पूल तुमच्या समोरच आहे, तुम्ही कॅमेरा घुमवून पाहू शकता. आणि याच्यामुळे बाबडीचा विकासात फार मोठा फरक पडला, बाबडीचं महत्व वाढलं. हेच मला लोकांच्या लक्षात आणून द्यायचं आहे की आज आधी तुम्ही मला 2 नगरसेवक निवडून दिले होते, आता 5 द्या.
दादा, हा जो ह्या पुलाबद्दलच काही कार्यकर्ते असे आहेत, काही नेते आहेत की त्यांना तो श्रेय स्वतःवर घेत होते, त्याच्यावर काय बोलणार आहात?
नाही, आता ते लोक खोटे बोलतात, मी खुलेआम बोलतो, लोक खाजगीत बोलतात, खुलेआम बोला, माझ्यासमोर डिबेट करा. ज्याला म्हणायचं आहे की मी केला त्यानं माझ्यासमोर यावं, डिबेट करावं, मी त्याला उत्तर देतो.
बरं दादा, सध्या दर्यापूर नगर परिषदेवर आपल्या पक्षाचा झेंडा फडकेल का, काय सांगू शकता?
वाटते मला, शक्यता वाटते, कारण की आज आम्ही सकाळपासून आमचा पहिला दुसरा दिवसच आहे प्रचाराचा आणि लोकांचा जो प्रतिसाद आहे तो मला अतिशय चांगला वाटला. आणि आम्ही जे मुद्दे मांडले जनतेसमोर, माझ्या विकास कामाचं मी एक पॉम्पलेट छापलं 4 पानाचं, ते लोकांसमोर मांडलं, ते लोकांना आवडलं. आणि त्याच्यामुळं मला तरी वाटते की लोकांना कसं असते, बदल पाहिजे असते, कामं पाहिजे असते, लोकांना पैसा नसते पाहिजे, लोकांना कामं पाहिजे असते, एक प्रेम पाहिजे असते, त्यांच्या मनातल्या भावना आम्हाला समजून घेतल्या असं त्यांना वाटलं पाहिजे. हे आम्ही करतोय आणि आम्ही करत राहू. आता नारा पाहिला ना तुम्ही, काम रहेगा जारी, बजाते रहो तुतारी. म्हणजे काय, कामं खूप केले, ते कामं आता जारी राहतील. म्हणजे असेच कामं आम्ही करत राहू आणि लोकांनी आमच्या पाठीमागं राहावं आणि आम्ही त्याचा रिझल्ट देऊ 100% देऊ. म्हणजे आता याच्यापेक्षा काय काय आम्ही बाबळीमध्ये पहा, लोकांना या बाबळीकडे पाहण्याचा एक नजरच बदलली आज. पहिले कसं, आता मी स्वतः माझं दुकान आहे मार्केटमध्ये, मला लोक काय म्हणायचे, अरे काय ते बाबळीत राहायचं तू, तिथं काय ते गरीब लोक राहते, मजूर राहते. मग मी त्यांचं ते म्हणणं खोडून काढलं. आज त्यांना म्हटलं की बाबळी काय मी दाखवून देईन, मी आज दाखवून दिलेलं आहे. आज लोक इथं पाया लागायला येऊन राहिले की आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं द्या, पण हे बाबळीवाले म्हणतात सरका तिकडे, काही मतं फतं नाही तुम्हाला, आमची बाबळी आहे, आम्ही विकास करू. आणि हेच आमचं घोषवाक्य आहे, हमारी बाबली है, हम विकास करेंगे, हमारे लोग चुन के लाएंगे, हेच लोकांचं म्हणणं आहे.
नक्कीच दादा, आपल्यासोबत थेट उमेदवार आहेत, थेट उमेदवारासोबत आपण चर्चा करूया. दादा, सर्वप्रथम AMRAVATI MAZA आपलं स्वागत आहे. मला आज तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, आजपासून सुरुवात केली आहे की किती दिवस झाले?
धन्यवाद. प्रचार शुरू करने को 2-3 दिन हो गए. प्रचार का ये दूसरा तीसरा दिन है और लोगों का बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा हमको और कामों को लेके हम लोगों तक के पहुंच रहे हैं और लोगों की समस्या बहुत ज़्यादा है. ये बाबली के अंदर भी लोगों की समस्या बहुत है, बहुत सारे काम पेंडिंग है लोगों के, तो उस वही मुद्दे पर हम लोगों तक के पहुंच रहे हैं.
दादा, मला तुम्ही आमच्या नागरिकांना, दर्यापूर नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगू शकता?
दरियापुर शहर के नागरिकों को हमारे पार्टी की तरफ से ये आह्वान है कि पार्टी ने एक युवा चेहरा दिए, हाँ, और युवा चेहरा भी मुस्लिम समाज में से पार्टी ने दिए है. ये पहला ऐसा एक मौका आया कि किसी मुस्लिम को राष्ट्रीय या क्षेत्रीय पार्टी ने मौका दिए, तो ये संधि आज दरियापुर वासियों को है. दरियापुर वासियों ने ये संधि का पूरा फायदा लेके हमारे पार्टी के उम्मीदवार यानी मुझे भरपूर मतों से जीत के लाना, ऐसा मेरा दरियापुर वासियों को आह्वान है.
काय वाटतं तुम्हाला दर्यापूरातील नागरिकांचं तुम्हाला प्रेमाच्या स्वरूपात वोटिंग भेटणार काय?
प्रेमा के स्वरूप में वोटिंग भेटणार का? आमचे मुद्दे पण विकासचे आहे, आम्ही विकास करणार. माझे बाबा सुद्धा नगरपालिकामध्ये नगराध्यक्ष होते, त्यांच्या लय अतिशय चांगला काळ निघाला नगराध्यक्ष पदाचा. तो त्यांनी त्या काळात चांगले लोकांचे कामं केले. आता आपल्या गावात आजही पण त्यांचं नाव आहे की अब्दुल कदीर कुरेशी जेव्हा नगराध्यक्ष होते, त्यांनी चांगले चांगले कामं केले.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी उमेदवार आणि या ठिकाणचे जे आप्पाजी म्हटले जातात त्यांना गजाननजी वाकोडे त्यांच्यासोबत आपण बातचीत केली. सोबत आपल्या या ठिकाणी बाबडीमधले गुड्डू पटेल आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण बातचीत करूया. काय सांगू शकता दादा, आज तुमचा हा प्रचार मोहीम चालू आहे, कशा पद्धतीचा तुम्हाला या जनतेचा साथ मिळत आहे, प्रतिसाद मिळत आहे?
मला असं वाटते की जनतांनी एक विचार केलेला आहे, ते बदल घडवणारच आहे. कारण कसं आहे, आम्ही सर्व प्रभागामध्ये गेलो, तिथेही फिरलो, लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. लोकांना हे वाटते की हे बदल घडू शकतात. कारण आतापर्यंत कसं झालेलं होता, निवडणुका येतात, लोक आश्वासने देतात आणि निवडणूक संपली, तो काम आजपर्यंत झालेले नाही. कितीतरी आम्ही खासदारकीलाही मते केलेली आहे, आमदारकीलाही केलेली आहे, पण माझं म्हणणं एक आहे, यांनी काम कोणते केले ते दाखवावं. यांच्याकडे काम असेल तर आम्ही पण मान्य करतो ना, आम्ही फक्त मतासाठी आहो का? म्हणून राष्ट्रवादीने युवा चेहऱ्याने, आमचे जे ज्येष्ठ नेते पवार साहेबांनी म्हटलेलं होतं की युवकांना संधी द्या, 50% संधी द्या आणि असे लोकांना संधी द्या जे राजकीय घराण्याचे नाही आहे. म्हणून तुम्ही आम्ही पाहिलेले आहे, आमचे जे युवक आहे, जे आमचे उमेदवार आहे, त्यांची वय कमी आहे, युवक आहे आणि त्यांच्या घराण्याही जास्त असे लोक आहे ज्यांचे घराणे राजकीय नाही आहे. म्हणून आम्हाला एक विश्वास आहे की आम्ही हे बदल घडवू शकतो, आम्ही इथं डेव्हलपमेंट करू शकतो, शिक्षण क्षेत्रामध्ये सुधार आणू शकतो. आमचे काही उमेदवार शिक्षण क्षेत्राशी जुळलेले आहे, काही उमेदवार आम्हाला आरोग्य संबंधित जुळलेले आहे. तर असे जर आमच्याकडे टीम असेल तर आम्ही एक चांगला भविष्य देण्याचा प्रयत्न करू. कारण दर्यापूर कसा आहे की हा दर्यापूर आपला सुंदर झाला पाहिजे. कारण आमचा हे प्रयत्न होता, सुरुवातपासून आम्ही एक स्ट्रगल करतो. कितीतरी मुद्दे आहे, एक मुद्दा तुम्हाला सांगितला आहे जनता भवने पुलाचा झालेला आहे, पूल पास करून आणखीन काय मुद्दे बाकी आहे. तर आम्ही हे अध्यक्षसाठी आम्ही ज्यांची निवड केलेली आहे, यांचे वडील जे आहे कदीर सेठ, हे पहिले मुस्लिम नगराध्यक्ष होते.
बरं, मला सांगा आता काही कार्यकर्ते तुमच्या पक्षाचेच कार्यकर्ते नव्हे तर इतर पक्षांचे कार्यकर्ते देखील असा आरोप करत आहेत की जे मागील कारकिर्दीतले जे नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, त्यांच्या कारकिर्दीत कामाच्या नावावर, विकासाच्या नावावर त्यांनी चोरी केली आहे, तर त्यांना चोर म्हटलं गेलं आहे. तुमच्या यावर काय मत राहील?
माझं म्हणणं असं आहे, त्यांनी त्यांच्या हिशोबाने काम केलं, त्यांची जे कॅपॅसिटी होती. जर लोकांनी संधी दिली, आमची कॅपॅसिटी काय आम्ही दाखवू.
आम्ही बोलत ती करून दाखवू. ते त्यांचे ते काय लोक म्हणतात, कसं असतं, राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप चालतात, तसं काही नाही आहे. आम्ही कोणावर आरोप करत नाही. पण कसं असतं, निधी होती, काही कामं होते. जसं आमच्याकडे एक विषय आहे टाटानगर बाबळीचा, ते विषय 35 वर्षापासून तिथं काही विकास का झाला नाही? तर त्याचं म्हणणं असं होतं की बा ते नगरपालिका क्षेत्रामध्ये नाही होतं. मग तुम्ही आमदार निधी, खासदार निधीमध्ये ते काम करू शकत होते ना, का केले नाही? मग ते कुठे होता टाटानगर? तर त्यांना हे काम का करता आले नाही? त्यांनी त्यांचे उत्तर द्यावं. जे प्रतिनिधी होते त्यांना आमचा खुला आव्हान आहे.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने प्रचार करण्यात येत आहे आणि तुम्ही पाहू शकता हा जनसैलाब या पूर्ण दर्यापूर नगरीमध्ये त्यांना साथ देत आहे, प्रतिसाद देत आहे आणि चांगल्या प्रत्युत्तर यांना या ठिकाणी साथ इथे त्यांना मिळत आहे. अशाच ताजामुळे घडी बघण्यासाठी तुम्ही अमरावती माझाला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पाहत राहा AMRAVATI MAZA news. मी आदेश खांडेकर सह शुभम जास्कर, दर्यापूर.